घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
नव्याच्या पौर्णिमेनिमित्त कृष्णामाईला परडी सोडून नागरिकांनी व्यक्त केली कृतज्ञता. आजच्या माघ पौर्णिमेला नव्याची पुनव म्हणतात. नव्याची म्हणजे नवीन धान्याची भूमी व नदीविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा हा शेतीशी संबंधित असा सण आहे. आजच्या दिवशी नागरिकांनी कृष्णामाईची खणनारळाने ओटी भरून तिची मनोभावे प्रार्थना केली. यावेळी पुरणपोळी व गोडधोड जेवण करून कृष्णा नदीत परडी सोडण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रात शेतात पिकलेल्या नवीन धान्याची मुठीच्या आकाराची पेंढी एक किंवा दोन आणतात. जोंधळ्याच्या ताटापासून परडी तयार केली जाते. या परडीवर चारही बाजूला पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला जातो. कणकीच्या दिव्यात तेल तुपाचा दिवा प्रज्वलित करून परडीवर ठेवला जातो. मध्यभागी नारळ, प्रत्येकी 5 हळकुंड, बदाम, खारीक, सुपारी, खण ठेवून परडी कृष्णा नदीला अर्पण केली जाते. यावेळी भाविक शिवपार्वती हर हर महादेव, चांग भलं चांग भलं असा गजर करून कृष्णा नदीत परडी सोडतात.